अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, 4 ऑक्टोबर शुक्रवार, आज शारदीय नवरात्री उत्सवातील दुसरा दिवस. बघा, आज आपल्याला माता लक्ष्मीच्या दुसऱ्या स्वरूपाचं पूजन करायचं आहे. आज आपल्याला ब्रह्मचरणी मातेची सेवा, मंत्र आणि स्तोत्र म्हणायचं आहे. आजचा रंग हिरवा आहे आणि आजचा जो नैवेद्य आहे तो साखरेचा आहे. खरं तर नवरात्रीतील नवही दिवस हे माता लक्ष्मीच्या, आई भगवतीच्या नवस्वरूपांची पूजा करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरामध्ये नेहमीच भरभराट आणण्यासाठी, आपल्या घराची, घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहण्यासाठी, आपली कुलस्वामिनी आणि आपली जी कुलदेवी आहे ती जागृत राहण्यासाठी हे नवरात्रीतील नवदिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. जे लोक वर्षभर काहीच करताना तुम्हाला दिसणार नाही ते लोक आवर्जून या नवदिवसांमध्ये माता लक्ष्मीची पूजा अर्चना, व्रत, पाठ म्हणजे सगळं मंत्र, स्तोत्र, होम हवन सगळं करतात. कारण या संपूर्ण वर्षभरात माता लक्ष्मीचा जितका प्रभाव या पृथ्वी तलावरती असतो त्यापेक्षा 100हून जास्त पटीने प्रभाव हा माता लक्ष्मीचा या नव दिवसांमध्ये असतो. माता लक्ष्मी आपली कुलदेवी ही या नवदिवसांमध्ये जागृत असते आणि तुम्ही तिच्या ज्या सेवा करता त्या सेवांनी ती प्रसन्न होते आणि जेव्हा ती प्रसन्न असते तेव्हा ती आपल्याला त्या सेवेचं फळ देते. मग तुमच्या मनामध्ये असणाऱ्या इच्छांची पूर्तता होते, तुमची अडलेली कामं मार्गी लागतात, घरात सकारात्मकता येऊन तुमच्या घराची प्रगती होते. आज असाच एक छान आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचा आहे. तुम्ही आज हा व्हिडिओ बघितलाय, ज्या क्षणी तुम्ही हा व्हिडिओ बघाल, आज बघाल, उद्या बघाल, तर त्या क्षणापासून तुम्हाला हा उपाय जो आहे ना त्या दिवसापासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता कालचा दिवस गेलेला आहे, त्यामुळे आज उद्या जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल, जेव्हा तुम्हाला ही माहिती मिळेल, तर तिथून तुम्हाला फक्त ही एक सेवा करायची आहे. बघा, तुम्हाला घराच्या उंबरठ्याच्या समोर हा एक चिन्ह किंवा ही एक गोष्ट काढायची आहे. या गोष्टीने माता लक्ष्मी खेचली जाते, या गोष्टीने माता लक्ष्मी ही घराकडे प्रसन्न असते. हा उपाय संध्याकाळी सायंकाळी आपल्याला 6च्या पुढे जी लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते, जिला आपण लक्ष्मी आगमनाची वेळ म्हणतो, लक्ष्मी घरात येण्याची वेळ म्हणतो, 6 ते 6:30 किंवा फार फार तर 6 ते 7 या एक तासात आपल्याला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. बघा, नवरात्रीत दररोज आपल्याला आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आणि घराचा मुख्य दरवाजा हा स्वच्छ ठेवायचा आहे, साफ करायचा आहे, पुसून काढायचा आहे.
आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार ही आपल्या घराची साक्षात रूपी लक्ष्मी असते. याच मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या घरात सकारात्मकता येते आणि याच मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या घरात नकारात्मकता येते. घरात लक्ष्मीला आणायचं की अवलक्ष्मीला आणायचं हे आपल्या हातात असतं. जेव्हा वेळोवेळी घराच्या उंबरठ्यावरती तुम्ही काही वस्तू जाळता, कापूर जाळता, धूप जाळता किंवा नेहमीच दाराच्या समोर रांगोळी काढता, म्हणजे काही ना काही सेवा जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारामध्ये करत असता तेव्हा तुमच्या घरात फक्त सकारात्मकता येते, लक्ष्मी येते, तुमच्या घरामध्ये सगळ्यात चांगल्या गोष्टी येतात. पण जर घराला जाळं जळमट असतील, कधीही काही साफसफाई करत नसाल, कधीही कुठली पूजा तिथे होत नसेल, कधीही कापूर तिथे जाळला जात नसेल तर घरामध्ये अवलक्ष्मी प्रवेश करते. आता जो उपाय किंवा जी सेवा सांगणार आहे ही नवरात्रीमध्ये जर तुम्ही 2, 3, 4 दिवस जरी केली ना, साक्षात लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये येईल, माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होईल, तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. बघा, असं म्हटलं जातं की नवरात्रीत आपण जी उपासना करतो, जी सेवा करतो, या सेवांनी उपासनेने माता लक्ष्मी घराच्या उंबरठ्यासमोर आलेली असते. आणि जेव्हा तुमची सेवा तिला आवडते, जेव्हा तुम्ही केलेली एखादी म्हणजे एखादी केलेली तुम्ही काही उपाय असेल किंवा एखादी पूजा असेल, एखादा व्रत असेल, एखादं पारायण असेल, तर ह्या पारायण असेल, व्रत असेल, हे जेव्हा माता लक्ष्मीच्या कानांपर्यंत पोचलं किंवा माता लक्ष्मी जेव्हा तुमचं ते पारायण, तुमची जी सेवा पोचते तेव्हा घराच्या उंबरठ्यापर्यंत आलेली माता लक्ष्मी ही घरामध्ये प्रवेश करते. आणि जर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये जर आली किंवा माता लक्ष्मीने तुमच्या घरात आगमन केलं तर ती आयुष्यभर तुमच्या घरामध्ये स्थिरावते. म्हणून नवरात्रीचे हे 9 दिवस दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी, होम हवन करण्यासाठी आणि मंत्रस्तोत्र म्हणण्यासाठी बघा प्रभावी मानले जातात. आता आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे? सगळ्यात पहिले घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे हा स्वच्छ पुसून काढायचा आहे. ओल्या कापडानेही पुसा, सुक्या कापडानेही पुसा. एक 5 मिनिटात हा आपला मुख्य प्रवेशद्वार छान सुकला की त्याच्यानंतर आपल्याला या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती एक स्वस्तिक काढायचं आहे. थोडंसं हळद घ्यायची, थोडंसं कुंकू घ्यायचं, थोडं पाणी घालायचं, हे पाण्याने ते मिक्स ओलं करायचं आणि त्याच्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. आधी 2 रेषा द्यायच्या, मध्ये स्वस्तिक काढायचं, पुन्हा बाजूला 2 रेषा द्यायच्या. लक्षात ठेवा, जे स्वस्तिक काढाल त्यामध्ये 4 टिंबही तुम्हाला द्यायचे आहेत, तेव्हा हे स्वस्तिक पूर्ण होतं. ठीक आहे. हे स्वस्तिक काढल्यानंतर उपायाची सुरुवात करायची. एका वाटीमध्ये थोडीशी सुकी हळद घ्यायची. आपल्या घरात आपण पूजेसाठी जी हळद वापरतो हीच हळद घ्यायची. एका चिमटीमध्ये ही हळद पकडायची आणि घराचं मुख्य प्रवेशद्वार जो उंबरठा आहे, मग तो लाकडाचा असेल किंवा मग लाकडाचा असेल किंवा कोणाचा मार्बलचा असेल, म्हणजे जसा तुमचा उंबरठा असेल तर त्या उंबरठ्याच्या वरती उजवीकडे असेल, डावीकडे असेल किंवा मध्यभागी असेल, जिथे शक्य तिथे सुक्या हळदीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. जसं रांगोळीने आपण कसं स्वस्तिक काढतो सेम त्याच पद्धतीने सुक्या हळदीने मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर यायचं आणि उंबरठ्याच्या बाहेरचा जो भाग आहे मोकळा ओटीचा किंवा पायरीचा जो भाग असतो तर घराच्या उंबरठ्याच्या समोर पुन्हा एकदा सुक्या हळदीनेच स्वस्तिक काढायचं. पहिलं स्वस्तिक हे ओलं ते घराच्या प्रवेशद्वारावर काढायचं, दुसरं स्वस्तिक जे आहे ते घराच्या उंबरठ्यावरती काढायचं आणि तिसरं स्वस्तिक जे आहे ते उंबरठ्याच्या समोर काढायचं. तीनही स्वस्तिक काढून झाले की त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. एका वाटीमध्ये कुंकू. हे तीनही स्वस्तिक हळदीचे काढायचे. त्याच्यानंतर एका वाटीत फक्त कुंकू घ्यायचं आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ओटीचा पायरीचा जो भाग असेल तर त्या भागामध्ये लक्ष्मीची दोन पावलं काढायची. फक्त दोन पावलं सोबत काढू शकतात किंवा एकामागे एक काढली तरीही चालतील. चार पावलं काढली, अशी दोन पावलं, त्याच्या खाली दोन पावलं. यूट्यूबवर बघा लक्ष्मीची पावलं कशी करतात, तिथे तुम्हाला मिळून जाईल. सेम त्या पद्धतीने तुम्हाला रांगोळी आपण सोडून कशी लक्ष्मीची अशी क्रॉस करून त्याला अशी छोटी बोटं काढून आपण पावलं काढतो, सेम हीच पावलं. दररोज तुम्हाला नवरात्रीमध्ये दररोज तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर घराच्या बाहेर स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याबरोबर तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहे. ही सगळी म्हणजे करून झालं, हळदीने स्वस्तिक काढून झाले, कुंकुवाने पावलं काढून झाली की त्याच्यानंतर एक छान मातीची पणती किंवा एखादा दिवा घ्यायचा, हा दिवा प्रज्वलित करायचा आणि बरोबर घराच्या उंबरठ्याच्या समोर उजव्या बाजूला हा दिवा ठेवून द्यायचा. आणि त्याचबरोबर घराचा जर मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे दोनही बाजूला दोन फुलंही ठेवायची, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या, हात जोडायचे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला नमस्कार करायचा. हा उपाय सलग जर तुम्ही 9 दिवस केला किंवा नवरात्रीत अगदी 2-3 वेळा जरी केला ना, उंबरठ्यापर्यंत असणारी लक्ष्मी 100% तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल, तुमच्या घरातील दारिद्र्य संपेल, गरिबी संपेल आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच लक्ष्मीचा वास हा कायम राहील. खूप साधा उपाय आहे बघा. स्वस्तिक हे शुभत्वाचं चिन्ह मानलं जातं, शुभत्वाचं प्रतीक मानलं जातं. कुठलंही शुभ काम असेल, विवाह असेल, कुठल्या गोष्टीची सुरुवात असेल, घरात कुठली पूजा असेल, काहीही असेल बघा, स्वस्तिकाने सुरुवात करतो. जर स्वस्तिक काढून आपण त्या कामाची सुरुवात केली तर ते काम 100% शुभ ठरतं, असं आपलं शास्त्र सांगतं. जेव्हा या नवरात्रीत तुम्ही हेच स्वस्तिक घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला काढाल, उंबरठ्यावर काढाल, उंबरठ्याच्या समोर काढाल, तर नक्कीच तुमच्या घरामध्ये शुभ गोष्टी घडतील. या नवरात्रीपासून तुमच्या घरात सगळ्यात चांगल्या गोष्टी येतील, घरात सकारात्मकता येईल, घराची भरभराट होईल. हळद ही भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे.
बघा, हळदीशिवाय आणि कुंकवाशिवाय लक्ष्मीची पूजा ही पूर्ण अपूर्ण आहे. जेव्हा तुम्ही हळदीने हे स्वस्तिक काढाल त्याच्या सुगंधाने आणि त्या स्वस्तिकाने तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचली जाईल, तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल, तुमच्या घरातील आर्थिक चणचण कमी होईल. ज्या दिवसापासून आज व्हिडिओ बघितला आज करा, उद्या करा, जिथून तुम्हाला शक्य आहे त्या दिवसापासून करा, पण नवरात्रीत ही सेवा जी आहे ही आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.